नमस्कार, मी Sarika, Vihangved recipe and vlog या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मस्त चमचमीत अशी Shiralyachi Bhaji. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे शिराळा घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी. हे कोवळं शिराळं आहे. आता ह्याची वरची सालं आपण काढून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे ह्याचे साल आपण काढून घ्यायची आहे. साल काढून झालेलं आहे. आता ह्याचे आपण आवडीनुसार गोल अशा चकत्या काढून घ्यायच्या आहेत. चकत्या अतिशय बारीक किंवा जाड नसाव्या, मीडियम आकाराच्या ठेवायच्या. तर हे कोवळं शिराळ आहे, ह्याच्यामध्ये अजिबात बी नाही आहे. तर अशा प्रकारचे कोवळं शिराळच घ्यायचं, जून घ्यायचं नाही. हे बघा, असं माझं व्यवस्थित असं कापून झालेलं आहे. आता ह्याच्यावरती मी जर असं मीठ घालणार आहे, एकदम चिमूटभर, जेणेकरून आतमधल्या शिराळ्यासुद्धा व्यवस्थित असं मीठ लागलं पाहिजे म्हणून. आणि हे फक्त 2-3 मिनटं मी साईडला ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपण भजीचं बॅटर तयार करून घेऊया. हे 1 कप मी बेसन घेतलेलं आहे, 4 चमचे तांदळाचं पीठ, जेणेकरून कुरकुरीतपणा येईल. आणि जर असं मी ओवा घेतलेला आहे, हातावरती हा मसळून घेतलेला आहे. त्यानंतर पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट घालणार आहे, कारण की कधी कधी आहे ना शिराळं थोडंसं गोडूस लागतं, त्याच्यामुळे मी हा मसाला वापरणार आहे. चवीनुसार मीठ आणि हळूहळू थोडं थोडं पाणी टाकून हे आपण बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. हे एकदम पातळसुद्धा करायचं नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. हे बघा, आता बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण भजी तळून घेऊया. आता बेसनामध्ये एक एक शिराळा घालून गरम तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे ही चवीला खूप भारी लागते भजी आणि हिला जास्त वेळसुद्धा लागत नाही. 3 ते 4 मिनिटांमध्ये आपली भजी तयार होते. गॅस मीडियम ठेवायचा आहे, फास्टसुद्धा करायचं नाही आणि एकदम स्लोसुद्धा नाही. पटकन होणारी रेसिपी आहे ही. हे बघा, एका साईडनी झालेलं आहे. आता दुसरी बाजू मी पलटवून घेते. हे बघा, 2 मिनिटांनी आपली भजी दोन्ही साईडनी व्यवस्थित अशी खरपूस झालेली आहे. आता मी ही काढून घेते. ही अतिशय सोपी आहे आणि खाण्यासाठी खूप रुचकर आहे. भाजी तर आपण नेहमीच बनवतो, तर वेगळं म्हणून आपण एक वेळेला अशी भजी नक्की बनवून बघा. तयार झाली आपली Shiralyachi Bhaji. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.